सावी तुमरेटी, सदस्य, गट्टा दलम. सावी तुमरेटी ही आपल्या 303 रायफलसह गणवेशात आत्मसमर्पण करीत आहे. भीमे उर्फ शर्मिला मडकामी, सदस्य, कंपनी क्रमांक 10. शर्मिला मडकामी ही आपल्या 303 रायफलसह गणवेशात आत्मसमर्पण करीत आहे. यानंतर मी आमंत्रित करतो भीमा सोदी, सदस्य, राही दलम याला. भीमा सोदी, सदस्य, राही दलम. भीमा सोदी हा आपल्या 12 बोर रायफलसह गणवेशात आत्मसमर्पण करीत आहे.
Yoddha Express News Live, Gadchiroli. बातमी विस्ताराने. माओवादी चळवळीला मोठा हादरा, नक्षली नेता भूपतीसह 60 जणांचे आत्मसमर्पण. गडचिरोलीत महाराष्ट्र छत्तीसगड सीमावर्ती भागात अनेक वर्षे माओवाद्यांचा म्होरक्या असलेला मल्लोजुला वेणुगोपाल उर्फ भूपती उर्फ सोनू याने भामरागड येथे 60 साथीदारांसह गडचिरोली पोलिसांसमोर अखेर आत्मसमर्पण केले. पोलिसांनी अधिकृत माहिती दिलेली नसली तरी 15 ऑक्टोबरला मुख्यमंत्री व पालकमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासमोर तो शस्त्र खाली ठेवून हाती संविधान घेणार असल्याचे खात्रीशीर सूत्रांनी सांगितले. छत्तीसगडसह महाराष्ट्रात नक्षलवादविरोधी आक्रमक मोहिमा सुरू आहेत. अनेक महत्त्वाचे नेते चकमकीत ठार झाले, तर काहींनी शस्त्र खाली ठेवले. या पार्श्वभूमीवर माओवादी चळवळीत उभी फूट पडल्याचे देखील दिसून आले. भूपतीने युद्धबंदीचा प्रस्ताव ठेवला होता. यावरून माओवादी चळवळीतील त्याचे संघटनेतील अनेकांशी सूर जुळेनासे झाले होते. सशस्त्र संघर्ष संपवून संवादाचा मार्ग स्वीकारा अशी भूपतीची भूमिकाच संघटनेला न पटल्याने अखेर त्याने स्वतःचा मार्ग वेगळा निवडला अशी चर्चा सुरू झाली आहे. संघटनेचा महासचिव थिप्पारी तिरुपती उर्फ देवजी याने लढा सुरू ठेवण्याची भूमिका घेतली. मात्र भूपतीने शेकडो सहकाऱ्यांचा मृत्यू, घटता जनाधार आणि जंगलातील अनिश्चितता पाहून जनयुद्ध आता निरर्थक ठरले असा निष्कर्ष काढत आत्मसमर्पणाचा निर्णय घेतल्याची माहिती सूत्रांनी दिली. भूपती आणि त्याचा गट सध्या पोलीस संरक्षणाखाली आहेत. शासनाच्या आत्मसमर्पण व पुनर्वसन योजनेअंतर्गत त्यांना सुरक्षिततेची हमी देण्यात आली. गडचिरोली होणार माओवादमुक्त. जानेवारी 2025मध्ये भूपतीची पत्नी व केंद्रीय समिती सदस्य विमला सिडाम उर्फ तारक्काने फडणवीसांच्या समोर आत्मसमर्पण केले होते. त्यानंतर अनेक जहाल माओवाद्यांनी शरणागती पत्करत शस्त्र सोडून हाती संविधान घेतले. तथापि भूपती देखील शरणागतीच्या तयारीत असल्याची चर्चा होती. अखेर त्याने 60 सहकाऱ्यांसह आत्मसमर्पण केल्याची माहिती आहे. त्यामुळे घनदाट जंगलात 4 दशकांपासून टिकून असलेल्या माओवादी चळवळीचा हा शेवटचा टप्पा ठरू शकतो. यामुळे गडचिरोली जिल्हा माओवाद मुक्त होण्याची आशा व्यक्त केली जात आहे. भूपतीसाठी 10 कोटींहून अधिक रुपयांचे बक्षीस जाहीर करण्यात आले होते. तो महाराष्ट्र, तेलंगणा, छत्तीसगड, ओडिशा आदी राज्यांत मोस्ट वॉन्टेड होता असे पोलीस सूत्रांनी सांगितले. योद्धा एक्सप्रेस न्यूजसाठी गडचिरोलीहून प्रतिनिधी ओंकार वाघ.
डी KSZCM Dandakaranya zonal technical department. Saroja उर्फ लता या आपल्या AK-47 रायफलसह आत्मसमर्पण करीत आहे. त्यानंतर मी आमंत्रित करतो विवेक उर्फ भास्कर उर्फ बिरसा, DKSZCM Dandakaranya zone technical department याला. विवेक उर्फ भास्कर हे आपल्या AK-47 रायफलसह आत्मसमर्पण करीत आहे. यानंतर मी आमंत्रित करतो पॉलिट ब्युरो तसेच केंद्रीय समिती सदस्य, प्रवक्ता CPI माओवादी व सचिव केंद्रीय रिजनल ब्युरो मल्लोजुला वेणुगोपाल राव उर्फ भूपती उर्फ सोनू याला. मी मान्य सरांना विनंती करतो की यांनी सोनू उर्फ भूपती याला संविधान व श्रीफळ देऊन त्याचे आत्मसमर्पण करून घ्यावे आणि त्याला पुढील आयुष्यासाठी शुभेच्छा द्याव्यात. सोनू उर्फ भूपती हा आपल्या AK-47 रायफलसह मान्य मुख्यमंत्री सरांसमोर आत्मसमर्पण करीत आहे. हा मागील 40 वर्षांपासून माओवादी संघटनेमध्ये कार्यरत होता. महाराष्ट्र शासनाच्या एकूण 60 लाख बक्षिसासह सर्व राज्यांमध्ये मिळून भूपती उर्फ सोनू याच्यावर एकूण 5.5 कोटी रुपयांपेक्षा अधिक बक्षीस जाहीर केले होते. आत्मसमर्पणानंतर पुनर्वसनासाठी केंद्र व राज्य शासनाकडून याला एकूण 25 लाख रुपये बक्षीस म्हणून मिळणार आहेत. तसेच दिनांक 1 जानेवारी 2025 रोजी भूपती उर्फ सोनू याची पत्नी DKSZCM Tarakka Sidam हिने मान्य मुख्यमंत्री तथा गृहमंत्री महाराष्ट्र राज्य श्री देवेंद्र फडणवीस सर यांच्या समोर आत्मसमर्पण केलेले होते. मान्य मुख्यमंत्री तथा गृहमंत्री महाराष्ट्र राज्य श्री देवेंद्र फडणवीस सर यांच्या प्रयत्नांमुळेच इतक्या मोठ्या प्रमाणावर मार्ग भरकटलेले माओवादी सदस्य आत्मसमर्पण करून ते लोकशाहीच्या मुख्य प्रवाहामध्ये सामील होत आहेत व त्यांचे जीवन सुकर होत आहे. याबद्दल आजच्या या कार्यक्रमप्रसंगी सोनू उर्फ भूपती याची पत्नी तारका सिडाम हिच्याकडून मान्य मुख्यमंत्री सरांना पुष्पगुच्छ देऊन त्यांचे आभार.